नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. बावणे कुणबी समाजसेवा मंडळ, रमणा मारुती नगर, नागपूर यांच्या वतीने दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर सुधार प्रन्यास कर्मचारी वेल्फेअर सभागृह, नागपूर येथे उपवर वधू परिचय मेळावा आणि ज्येष्ठांचा सत्कार समारंभ अतिशय उत्साहात आणि उत्तम संयोजन व नियोजनाखाली पार पडला. माननीय डॉक्टर मधुकरराव भूतमांगे, माजी प्राध्यापक, लक्ष्मीनारायण स्वायत्त तांत्रिक संस्था, नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष श्री शालिकरामजी कुकडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री प्रभाकर तिजारे, सहसचिव, विश्व अध्ययन केंद्र, मुंबई, माननीय श्रीमती वंदना खराबे, माजी प्राध्यापिका, कमला नेहरू विज्ञान महाविद्यालय, नागपूर, माननीय श्री पिंटू विजय झलके, माजी अध्यक्ष, स्थायी समिती, मनपा नागपूर, माननीय श्री तानाजी वणवे, माजी विरोधी पक्षनेता, मनपा नागपूर, माननीय श्री के टी मते, अध्यक्ष, बावणे कुणबी समाज केंद्रीय संस्था, नागपूर, रमणा मारुती मंडळाचे विद्यमान अध्यक्ष श्री शालिकरामजी कुकडे व माजी अध्यक्ष श्री देवरावजी सार्वे यांच्यासह समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यात डॉक्टर केवलराम तितीरमारे, अध्यक्ष, नागपूर जिल्हा औद्योगिक संघ, श्री राजेंद्र भूते, कार्याध्यक्ष, बावणे कुणबी समाज मंडळ, रामनगर, नागपूर, श्री देवराव मते, संपादक, समाज भारती, मुंबई, प्राध्यापक डॉक्टर केशव चेटुले, संचालक, बीके संपर्क ग्रुप, पुसद, श्री ज्ञानीरामजी अतकरी, कार्यकारी संपादक, समाज भारती, मुंबई, श्री भगवंतराव ईश्वरकर, अध्यक्ष, बावणे कुणबी समाज मंडळ, अमरावती, श्री भानुदासजी बांडेबुचे, माजी अध्यक्ष, बावणे कुणबी समाज मंडळ, अमरावती, श्री रितेश बोंद्रे, सचिव, बावणे कुणबी समाज मंडळ, अमरावती, श्री खुशालजी सिंगनजुडे, अध्यक्ष, मौदा तालुका कुणबी समाज मंडळ, मारोडी, श्री व्यंकटेशजी पोटफोडे, सचिव, मौदा तालुका कुणबी समाज मंडळ, मारोडी, श्री वामनराव मोहत्तुरे, माजी सचिव, मौदा तालुका कुणबी समाज मंडळ, मारोडी, सौ ममताताई भोयर, सचिव, महिला मंडळ, रामनगर, सौ मालती भगत, उपाध्यक्षा, बावणे कुणबी समाज मंडळ, रमना मारुतीनगर, सौ वीणाताई कुकडे, अध्यक्षा, महिला मंडळ, रमना मारुतीनगर यांचा समावेश होता. याप्रसंगी मान्यवर पाहुण्यांचा व समाजातील ज्येष्ठांचा यथोचित सत्कार करण्यात आला. केंद्रीय संस्थेचे अध्यक्ष श्री के टी मते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. प्रमुख आकर्षण, उपवर वधू परिचय. मेळाव्याचे प्रमुख आकर्षण म्हणजे उपवर वधूंचा परिचय कार्यक्रम होता. विवाह इच्छुक तरुण तरुणींना व्यासपीठावर पाचारण करण्यात आले आणि त्यांनी आपला परिचय करून दिला. संयोजकांनी नोंदणी केलेल्या सर्व विवाह इच्छुक मुलामुलींना सुयोग्य भावी जोडीदार मिळावा अशी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी दोनशेच्या वर विवाह इच्छुक मुलामुलींची नोंदणी करण्यात आली. नोंदणी झालेल्या सर्व मुलामुलींची माहिती लवकरच पुस्तक स्वरूपात प्रकाशित करून सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सर्व उपस्थित समाज बांधवांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रामेश्वर पाठेकर यांनी केले, तर संस्थेचे महासचिव श्री अजय तितिरमारे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व कार्यकारिणी सदस्य आणि महिला मंडळाने अतिशय अपार मेहनत घेत उत्कृष्ट संयोजन केले. बहुसंख्येने समाजबंधू भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित होते. राष्ट्रगीत गायनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. धन्यवाद.